नमस्कार, मी अर्चना सूर्यवंशी, अध्यक्ष सूर्या फाउंडेशन. ॲक्च्युली माझा जेव्हा मुलगा दहावीला होता तेव्हा आम्ही स्वतः कन्फ्यूज होतो की आपण काय करायचं.
या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. खानदेश करिअर महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय सांगाल?
मॅडम, आम्ही ही पत्रकार परिषद जी घेतली खानदेश करिअर महोत्सव, आम्ही आज शैक्षणिक कुंभ मेळावासारखं चाललं आहे आमचं. ॲक्च्युली पालकांना करिअर गायडन्ससाठी जे काही सोर्सेस आम्ही उपलब्ध करून देतो त्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आज.
अ, या ठिकाणी किती विद्यार्थ्यांचा सहभाग राहणार आहे आणि कसं नियोजन आहे एकंदरीत?
विद्यार्थ्यांची संख्या म्हणण्यापेक्षा मॅडम, आम्ही जवळजवळ एकशे पाच इन्स्टिट्यूट बोलवले आहेत आणि दोनशे तीन शाळा ज्या जिल्ह्यातल्या आहेत त्या सगळ्या शाळांना लेटर्स आयुक्तांमार्फत आणि शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेले आहेत.
नेमकं नियोजन कसं असणार आहे मॅडम आपल्या कार्यक्रमाचं?
नियोजन म्हणजे आपलं सकाळी दहा वाजेला आपण ओपनिंग केल्यानंतर सगळे स्टॉलवाले तिथं असणारच आहेत. म्हणजे आदल्या दिवशी स्टॉल सगळे आमचे बुक्स होऊन जाणार आहेत आणि त्यानंतर दहा वाजेपासून स्टॉलला व्हिजिट पालक करू शकतात. आणि तीन दिवसाचा असणार आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस मार्च.
किती किती दिवसाचा आहे करिअर महोत्सव? कुठे अ, कुठे राहणार आहे आणि
एटी झांबरे पटांगणामध्ये असणार आहे.
आणि यासाठी अ, प्रमुख पाहुणे म्हणून कोण कोण येणार आहेत?
प्रमुख पाहुणे म्हणून अलकाताई कुबल पहिल्या दिवशी आहेत आपल्यासोबत, ज्या महिलांसाठी आम्ही बोलवले आहेत, महिला करिअर गायडन्ससाठी त्यांना बोलवले. सेकंड डेला नांगरे पाटील साहेबांशी बोलणं चालू आहे आमचं आणि साहेबांचा नाईन्टी नाईन पर्सेंट होतच आहे. त्यानंतर लास्ट डेला आम्ही शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना बोलवलं.
अ, पहिल्या दिवशी कोण करणार आहेत उद्घाटन?
पालकमंत्री करणार नाम नामदार गुलाबरावजी पाटील सर.
नेमकं मॅडम, हा महोत्सव करण्यामागचा आपला म्हणजे उद्देश काय नेमका?
सर, आपण म्हणतो की फक्त पुणे मुंबईच्या मुलांनी डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे आणि त्यांना त्यांचंच करिअर घडलं पाहिजे किंवा एक हाय लेवलच्या मुलांचंच करिअर घडलं पाहिजे हा जो विषय असतो, तर तो विषय नसताना बाकीचेही मुलं आहेत किंवा अदर्स मिडल क्लास फॅमिली पण आहेत की त्यांनाही अदर्स सोर्सेस आपण उपलब्ध करून दिले पाहिजेत. फक्त मुलांनी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे. आणि ह्या प्रोसेसमुळे मुलांच्या आत्महत्येचं प्रमाण पण खूप वाढलं होतं. पालकांना पालक पण खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. त्याच्या त्याला आपण एक पर्याय म्हणून की तुम्ही फक्त डॉक्टर इंजिनियर न होता खूप काही याच्यात तुमचं करिअर घडवू शकतात आणि लाईफ सेट करू शकतात, ह्यासाठी आमचा हा एकूण.
हो.
खानदेशात पहिल्यांदाच अ, करिअर महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहेत, तर या संदर्भात काय सांगाल दादा?
खानदेशात जे युवकांना आजच्या तारखेमध्ये जे खूप जास्त आता आधी जी शिक्षण प्रणाली होती ती तीन विभागात होती फक्त, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स. पण आता प्रत्येक सेक्शनमध्ये इतके सेक्शन झालेले आहे का कोणताही विद्यार्थी कुठल्या कुठूनही म्हणजे कोणत्याही वर्गामधून कुठेही जाऊ शकतो. पण ते लोकांना कळायला मार्ग नव्हता, तो कळायला मार्ग नव्हता म्हणून सगळा विचार करून, सगळ्या गोष्टींचा बाबींचा आपण विचार करून हे तीन दिवसीय जे शैक्षणिक कुंभ आपण आयोजित केलेलं आहे, त्या शैक्षणिक कुंभामध्ये ग्रामीण परिसरातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना जे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहे, किती दरामध्ये उपलब्ध आहे, ते विचारण्यासाठी जायला सुद्धा त्यांची हिंमत होत नाही, कारण आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो का नाही, तिथपर्यंत आपली मजल पोहोचू शकते का नाही, म्हणून ते इथंच थांबून जातात. मग ते आपला ग्रामीण भागाचा विद्यार्थी थांबू नये त्याकरता आपण जो प्रयत्न करतोय का आपण त्या संस्था आपण जळगावात आणतोय. आज एकशे पाच संस्थांशी आपलं बोलणं झालेलं आहे, म्हणजे आपलं सुरू आहे बाकी, तर त्या एकशे पाच संस्था आज जळगावमध्ये येतील. तर प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आवडीनुसार आपली जी शाखा आहे ती निवडता येईल असा आपला एक प्रयत्न आहे. आणि सूर्या फाउंडेशनमार्फत अर्चनाताईंनी जे प्रयत्न केलेला आहे आज खूप धडपडीचा प्रयत्नही म्हणावा लागेल आपल्याला, कारण त्या एकट्या स्त्री असूनसुद्धा त्यांनी प्रशांत सरांच्या मदतीने खंबीर साथने, म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे जशी एक स्त्री असते तशी तर स्त्रीच्या मागे आमचे प्रशांत सर आहेत. तर त्या निमित्ताने हा जो एक महाकुंभ म्हणतोय आपण शिक्षणाचा, तो एक चांगल्या रीतीने आपण हे करू. आणि त्यामध्ये पालकमंत्री आपले नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांचा आशीर्वाद आहे, त्यांनी सांगितलेलं आहे बिलकुल तुम्ही काही काळजी करू नका, जिथं कमी तिथं मी, अशी त्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. म्हणून त्यांच्या आशीर्वादाने म्हणा हे आयोजन जे नियोजन जे आहे ते अगदी चांगले सफल होईल आणि त्यांनी शु सूर्या फाउंडेशनलाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा प्रकारे हे कुंभ आपण सफल करण्याचा प्रयत्न करू.
त्यानंतर पालकमंत्रींचं सहकार्य कसं लाभतं आहे आपल्याला या उपक्रमासाठी?
त्यांचं सहकार्य त्यांनी नियोजनामध्ये म्हणा, आयोजनामध्ये म्हणा, त्यांनी बऱ्यापैकी आपल्याला सगळं ते आपल्या ल लक्ष ठेवून आहेत. आणि जिथंही त्यांना जे काही आपण करतोय, काय काय झालेलं आहे त्यांच्यापर्यंत आपलं सगळं आपण माहिती पोहोचवतोय. आणि तिथून मग आपल्याला ज्यांना तिथं वाटलं त्यांना साहेबांना जिथं वाटलं तिथं ते आपल्याला इन्स्ट्रक्शन देतात आणि त्या हिशोबाने आपण पुढे चालतो.
जिल्ह्याचे पालकमंत्री म्हटल्यावर त्यांच्यासाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्या जिल्ह्यात पहिल्यांदा असा.